WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
ते न करता मला खरं तर हे संपाव संपूच वाटत वाटत नव्हतं. आत्ताचं जे अजिंक्य दादाचं बोलणं होतं, कारण आपण ज्या मोहिमेमध्ये आलोय त्या मोहिमेचा जो अभ्यास असावा लागतो तो दादाने इतकं सुंदर बारकावे इतिहासातले तो सांगत होतो. खरं तर तेच ऐकत राहावं. तर मी याविषयी आता बोलतो की पराक्रमाला सीमा नाही आहे. आणि माणूस नावाच्या जातीबद्दलचं युवाल हरारी नावाचा एक लेखक आहे, त्याने एक तीन पुस्तकं लिहिली आहेत, होमोसेपियन, होमोडियस आणि एकविसाव्या शतकासाठी एकवीस सूत्र म्हणून. त्याच्यामध्ये त्याचं एक वाक्य असं आहे की होमोसेपियन म्हणजे आपण सगळेजण आहोत. आताची जी पिढी आहे, इथून पुढची पिढी आहे, ती शरीरानं कमकुवत असेल पण बुद्धीनं ताकदीची असेल असं म्हणतात. मग ती जर शरीरानं पण ताकदीची करायची असेल आणि बुद्धीनं पण ताकदीची करायची असेल तर ह्या अशा प्रकारच्या मोहिमा आवश्यक आहेत असं. माणसाच्या व्यक्तिमत्वाचे पाच व्यक्तिमत्व आहेत: शारीरिक व्यक्तिमत्व, मानसिक व्यक्तिमत्व, भावनिक व्यक्तिमत्व, बौद्धिक व्यक्तिमत्व आणि आध्यात्मिक व्यक्तिमत्व. शरीर, मन आणि भावना या तीन ज्या आहेत ते सुरुवातीला येतात. ही यात्रा करत असताना शरीरानं साथ देणं अपेक्षित आहे. मन आणि भावना, भावना तर म्हणजे सरांनी मगाशी सांगितलं, पाटील सरांनी सांगितलं की भावना होत्या म्हणून तर पुढे चालत होतो आपण. आणि मनाची क्षमता असते की प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपण यश कसं मिळवायचं. म्हणजे चालत असताना वादळ, वारं, एकांत, कुणी नसताना, कोणी नसेल बरोबर, मागं पुढं नसेल, तर ही यात्रा आपण पूर्ण केलेली आहे. घरातून बाहेर पडण्यासाठी खूप कष्ट लागतात. आपण एवढी जाहिरात केल्यानंतर आपण शंभर एक जण आला. मग आम्ही मायभू सेवा यात्रेला तीन दिवस गेलो होतो आपण चाळीसगाव. त्यावेळेला एक अडीचशे तीनशे मुलं होती. त्याच्या त्या यात्रेचा आपला हेतू होता की वर्षातनं किमान तीन ते चार दिवस तरी आपला घाम या मातृभूमीवर पडावा म्हणून दरवर्षी आपण एक बंधारा बांधतो. अशा विविध घटकांच्यासाठी काम आहे. इंगवले सर ट्रेकिंगला नाही आले, चालले नाही, त्यामुळे त्यांची शरीरयष्टी लक्षात लक्ष लक्षात येईल की कशी आहे, आणि पाटील सरांची शरीरयष्टी लक्षात येईल की कशी आहे. म्हणजे जे चालतात त्यांना संपत्ती नसते आणि जे चालत नाही ते माझ्यासारखे संपत्तीवान असतात. या वर्षीच माझं प्लॅनिंग आहे, मी आता चालतो आहे चार पाच, पुढच्या वर्षी आपल्यासोबत पूर्ण यात्रा करण्याचा माझा मानस आहे. मी शारीरिक आणि मानसिक शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या मी तयारी करतो आहे, पण हे सोपं नाहीये, मला कल्पना आहे सगळ्यांच्या बाबतीत. कारण तरुण असताना रायगडला मी बऱ्याच वेळा गेलो, तर रायगडला मला बऱ्याच वेळेला वाटायचं की त्या रोपवेनं जावं, पण रोपवेनं जात असताना असं वाटायचं की समजा वर मासाहेब असतील आणि वर राजेसाहेब असतील तर वर गेल्या गेल्या माझी खांडोळी करतील, म्हणणार की महाराष्ट्रात जन्माला आला आणि रोपवेवर आला का असं म्हणतील, म्हणून मी मग परत चालत जायचो. तर इतरांना दोन अडीच तास लागायचे, पण मला तीन साडेतीन तास लागायचे, पण मी जायचो कुतत कुतत का होईना, पण मी पोहोचायचो रायगडावर स्वतः. ती मनाची एक क्षमता असते बघत असताना स्वतःचं किती क्षमता आहेत आहेत आपल्या शरीराच्या, मनाच्या आणि भावनेच्या किती क्षमता आहेत हे यात्रेमध्ये सिद्ध होत असतं. तुम्ही ज्यांनी ज्यांनी पराक्रम केला, ज्या तरुणांनी पराक्रम केला, म्हणजे हे पराक्रमच आहे, हा सोपी गोष्ट नाही आहे. आता परवाच्या मॅरेथॉनमध्ये वगैरे धावलेली जर बघितली किंवा एक आयर्नमॅन नावाची एक शर्यत आहे जगभरामध्ये, आपल्याला माहीत असेल की ते एवढं किलोमीटर सलग चालणं, एवढं किलोमीटर पोहणं, एवढं किलोमीटर सायकलिंग करणं, हे सगळं वन ट्रॅकमध्ये करावं लागतं साधारणतः चौदा पंधरा तासामध्ये सलग, आणि त्याच्यामध्ये क्षमता विकसित होत असते. ह्या स्वतःच्या क्षमता तपासण्याची ही मोहीम आहे की मी काय कुठंपर्यंत जाऊ शकतो या प्रतिकूल परिस्थितीमध्ये, हवामान आणि निसर्गाशी टक्कर घेत म्हणजे त्याच्यावर विजय मिळवत मी कुठंपर्यंत कसा चालू शकतो, त्याची ही एक म्हणजे परीक्षा आहे असं म्हणा, आणि त्या परीक्षेमध्ये आपण सगळेजण पास झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सोपं नाही आहे शंभर लेकरांचं नियोजन करणं, माणसांचं नियोजन करणं. ते शिवपावन ग्रुप स्थापन झाला की डॉक्टरांचे मेसेजेस सुरू होतात रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मग एवढे लाडू तयार झालेले आहेत, याचे पॅकिंग सुरू आहे, मग शेवटच्या दिवशी एवढ्या भाकऱ्या, एवढा खरडा. कालच मेसेज आला की तुम्ही अगोदर तिथं जायचं, खेकडा भजी खायचं आणि मगच मंदिरात यायचं. म्हणजे डॉक्टर साहेबांचं या मोहिमेविषयीचं जे तन मन जीव, म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, कुठल्याही गोष्टीचा यश किंवा आनंद लुटायचा असेल तर तन मन आणि जीव लागतो त्याच्यामध्ये, तरच ती आनंददायी गोष्ट होते. तनु मनु जीवे असं माऊली म्हणतात. हॉटेलमधलं सुद्धा आम्ही अन्न खातो आणि घरातलं सुद्धा अन्न खातो. हॉटेलमधल्या अन्नामध्ये तन आणि मन असतं पण जीव नसतं. घरातल्या अन्नामध्ये तन मन आणि जीव असतो. ह्या मोहिमेच्या पाठीमागं म्हणजे ही जी टीम आहे डॉक्टर साहेबांची, त्यात तन मन आणि जीव आहे. त्यामुळे शेवटपर्यंत म्हणजे डॉक्टरांनी ठरवलं की यांना कुठं खायला मिळणार आहे, खाजा कुठं घ्यायचा, म्हणजे तुमच्या पोटाची शेवटपर्यंत चिंता करणारा तो माणूस आहे आणि शिवाय स्वतः तुमच्याबरोबर चालणारा. जीव बघितला तर केवढा आहे बघा, तरी तो एवढा एवढा जीव घेऊन तो माणूस ही यात्रा सफल करण्यासाठी दोन महिन्यापासून थर्र असतोय तो माणूस. म्हणजे ज्याला सामाजिक काम करायचं आहे किंवा आपल्या परीनं दुसऱ्याला सुखी करायचं आहे किंवा आपण जी घेतलेली आहे जबाबदारी, ती जबाबदारी शेवटपर्यंत उत्कृष्टरित्या पार कशी पाडायची आहे आणि त्याचं प्लॅनिंग आणि अंमलबजावणी कशी असावी, माणसं कशी जोडावी, माणसांना बोलवावं कसं, म्हणजे त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण कशा कराव्यात. म्हणजे मी त्या ग्रुपवर बघत होतो, काल एक फोटो टाकलाय, काठी वळकटी आणि ते टोपी हे सगळ्यांचं ते असं, म्हणजे इतकं मायक्रो प्लॅनिंग त्या माणसानं केलंय की कदाचित त्या काळामध्ये, शिवछत्रपतींच्या काळामध्ये प्लॅनिंग ऐकण्यासाठी कुठंतरी ते आजूबाजूला असले पाहिजे, त्याशिवाय एवढं सोपं काम नाही. म्हणजे मी जसं म्हणतो की मला ज्ञानेश्वरी सांगत असताना मला कधीतरी वाटतं की नेवास्याला ज्या वेळेला माऊली ज्ञानेश्वरी सांगत असतील कदाचित त्यावेळेला मी मुंगी म्हणून इकडे तिकडे फिरत असलो पाहिजे, त्याशिवाय मला आता एखादी ओवी पाठ होते का काय. किंवा जसं वाटतं की प्रभू रामचंद्रांनी वानरांच्या सोबत रावणाला जिंकलं, जसं की भगवान श्रीकृष्णाने गवळ्यांच्या सोबत केलं आणि शिवछत्रपतींनी मावळ्यांच्या सोबत पराक्रम केला. तर ह्या प्रत्येक काळामध्ये आम्ही त्या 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 वेळेला ह्या ह्या गोष्टी असू, आम्ही त्यांच्यासोबत असू, आणि म्हणून तर ही प्रेरणा, म्हणून तर ही भावना आमच्या मनामध्ये जागृत होते आहे. आपण ही यात्रा खूप सफल केली आणि जे झाले पंढरपूरकरांना किती अनुभव आहे बघा ना, म्हणजे त्या वारीचा पण आहे आणि इकडचा पण आहे. आल्या आल्या इथं कापडं बदलले, सगळं झालं की ओके मॉडेल येऊन आतमध्ये बसलेलं आहे. म्हणजे तिकडची ती वारी आहे ती पंढरीची वारी आहे, इकडची आपली वारी आहे ती अशी पराक्रमाची आहे आणि ती भक्तीची आहे. म्हणजे पंढरीच्या वारीला जायचं असतं ते नादब्रह्मासाठी जायचं असतं, बालाजीला जायचं असतं ते धनब्रह्माला जायचं असतं. म्हणजे ज्याला पैसे पाहिजे त्याला तिकडे जायचं असतं, आणि ज्याला अनुभूती घ्यायची आहे, साक्षात्कार घ्यायचा आहे त्याला पंढरीला जायचं आहे, आणि ज्याला आयुष्यामध्ये पराक्रम, धैर्य, पराक्रम, शौर्य या गोष्टी अनुभवायच्या त्याला या वारीला यायचं असतं. ही शिवपावनी वारी आहे आणि ती आपण सफल केली, यशस्वी केली. ज्यांचे ज्यांचे हात लागलेत आणि ज्यांचे ज्यांचे आशीर्वाद लागलेत ह्या आया बहिणींच्या पासून, म्हणजे पार स्वयंपाकघरापासून ह्या यात्रेला सगळ्यांचे हात लागलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी ही यात्रा सफल होण्यासाठी तन मन धन या रीतीनं इथं सहकार्य केले त्या सगळ्यांचं मनापासून, हृदयापासून मी ऋण व्यक्त करतो. मला एक सहा वाजता प्रवचन आहे, मला चार तासाचा प्रवास आहे. मी फक्त आपल्या दर्शनासाठी आलो. मी दरवर्षी डॉक्टरांना सांगतो की मी इथे येतोय ते ह्या सगळ्यांच्या मनोगत ऐकायला येतो. हे हा माझा फड नाहीये. तुम्ही ज्ञानेश्वरीला मला बसवा, गाथेला मला बसवा, भागवताला बसवा, तिकडे मी दोन तास आणू शकतो, कारण तो फड आपला आहे. हा अजिंक्य दादाचा फड आहे, इथला वक्ता मी नाही. म्हणजे हे ह्या वारीचा तो नेता तो आहे. त्यामुळं मला जेवढं बोलता आलं तेवढंच मी बोलतोय. मी आणखीन विनंती करेन की अजिंक्य दादाकडून आणखीन या इतिहासातले राहिलेले जे बारकावे आहेत, जसं की आता मगाशी त्या दादाने विचारलं की त्या हेनरी फोर्डनं काय केलेलं आहे, तसं आणखीन काय असतील बारकावे तर समजून घ्यावेत. आपलं सौभाग्य आहे की असा अभ्यासू माणूस आपल्या यात्रेसोबत आहे. कारण असं म्हटलं जातं की यात्रा सफल होत असताना म्हणजे जसं की तथागत बुद्ध असं म्हणतात की जी विपश्यना जर साधना करायची असेल तर परियत्ती आणि परिपत्ती लागतं, म्हणजे प्रॅक्टिकल आणि माहिती दोन्हीचा समावेश असावा लागतो.
ही यात्रा पूर्ण करायची असेल, परियत्ती म्हणजे अजिंक्यदादाचं मार्गदर्शन, माहिती तिथली आणि पावला पावली पावलं पावली ते आठवणं, तो प्रसंग आठवणं आणि त्याच्यावर चालत राहणं ही त्याच्यातली भूमिका. मला खूप सन्मानानं आपण वागवलं, खूप प्रेम दिलं. खरं तर जेवायला मी तुमच्यासोबत पाहिजे होतो, पण जाणं आवश्यक असल्यामुळे मी तुमच्या अगोदर जेवलो, त्याबद्दल क्षमा मागतो. आणि तुम्हाला, तुम्ही थांबणार असला, ऐकणार असला अजिंक्य दादाला ऐका, नसेल तर भरल्यापोटी पुन्हा ऐका. आणि मन समाधान पावल्याशिवाय, माहितीचं मन आणि ऊर भरल्याशिवाय पुन्हा जाऊ नका अशी प्रार्थना करतो. संजय महाराज आले. गेल्या वर्षी संजय महाराजांनी चार किलोमीटर अगोदरच आपली विकेट टाकली होती, पुन्हा आता आज आज पूर्ण केले ना, हा आज पूर्ण केले. या वर्षी त्यांनी प्रगती केली की चार किलोमीटर ते चालून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणजे टार्गेट असंच पूर्ण करायचं असतं. आता पुढच्या वर्षी विशाळगडपर्यंत ते चालतील संजय महाराज असं. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हो, मंगल हो. कुठे दादा?